नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे सोमवार. तुम्हाला आजच्या दिवस आनंदाचा, सुख समृद्धीच्या ही स्वामीचरण प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपली देवपूजा झालेली आहे, तुम्हाला दाखवतो मी देवपूजा. आणि आज मी काय केलेलं आहे ना, पांढरा वस्त्र अर्पण केलेलं आहे शिवलिंगाच्या पिंडाखाली. कारण मी पण एका व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं की खाली शिवलिंगाच्या पिंडीखाली ना पांढरा वस्त्र ठेवायचं, कारण आपण जर लाल कपडा आतरत असलो तर त्याच्याखाली ना त्याच्यावर लाल कपड्याच्यावरती ना सफेद कलरचा थोडासा रुमाल नाही तर सफेद कपडा असेल त्याची खडी करून त्याच्यावरती शिवलिंगाची पिंड ठेवायची. म्हणजे काय होतं ना, लाल कलर महादेवाला चालत नाही, त्यामुळे लाल कलर हा महादेवाला काय आपल्याला पण चालत नाही. त्यामुळे देवघरात पण लाईट लावायचा असला तर लाल कलरचा नका लावू, पिवळा किंवा सफेद कलरचा लाईट लावायचा असतो. आणि आज म्हणजे देवपूजा केली मी, तर तुम्हाला दाखवते, चला. बघू शकता आपली रांगोळी पण काढून झालेली आहे आणि देवांना फुलं पण अर्पण झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा मी शिवलिंगाखाली ना हे ठेवलेलं आहे मी, तुम्ही बघू शकता शिवलिंगाखाली मी पांढरा वस्त्र ठेवलेला आहे, कारण माझं देवघर आहे ना हे पूर्वमुखी आहे, पश्चिममुखी नाही आहे, त्याच्यामुळे. आणि बघा साईडला माझ्या विष्णू नारायणाचा पण फोटो आहे, बघू शकता तुम्ही विष्णू नारायणाचा फोटो. आणि त्याच्यापुढे मी श्रीयंत्र ठेवलेलं आहे, कारण ते मला मार्गशीर्षला लागतं म्हणून. आणि वरती माझ्याकडे शिवलिंगा, शिवमहादेवाची आणि शिवपार्वतीची आणि गणपती या ठिकाणची फोटो आहे माझ्याकडे का त्यांच्याच. तर तुम्हाला दाखवायचं होतं, दाखवा सरावून केलेला. तर मी जेव्हा पूजा करायला बसते तर माझं तोंड आहे पश्चिममुखी येतं, पश्चिममुखी येतं त्याच्यासाठी. तर आणि जे देवघर ठेवलेलं ते पूर्वमुखी आहे, त्यामुळे मी काय केलं ना, शिवलिंगाच्या पुढे अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवली, पण त्याच्याखाली ना मी आहे ना पांढरा वस्त्र अर्पण केलेलं आहे. आणि बघू शकतात तुम्ही, तर लाल फुलं पिवळे फुलं कशी अर्पण केल्यावर किती छान दिसतात ना. आणि मी स्टीलचा तांब्या ठेवलेला आहे तांब्याच्या ह्याच्यामध्ये, कारण माझा हा तांब्या आहे, बघू शकता तुम्ही या तांब्या, त्या तांब्याला मी घासलेला नाही आणि आजच काढला त्याला, हा उद्या ठेवेल मी, बघू शकता तुम्ही. तर आणि आणि माझ्याकडे ना हा निर्मला माताजीचा फोटो आहे, तुम्ही बघू शकतात. तर निर्मला माताजीचा फोटो माझ्याकडे कधींचाच होता, पण तो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवला नाही. तर त्यासाठी त्यांची पण पूजा करून झालेली आहे आपली माताजीची, बघू शकतात. त्यांना जी अगरबत्ती लावली मी इथं लावलेली आहे, कारण आतमध्ये लावायला जागा नाही आणि माझ्या कपड्यांचा पसारा आहे, त्यामुळे मी माताजीला माफी मागते आणि सांगते की अगरबत्तीचं म्हणजे थोडेसे पिचिंगार उडालं तर कपडा पूर्ण जळून जाईल माझा, त्यासाठी मी इथं ठेवलेलं, बघू शकतात तुम्ही.
बघू शकतात तुम्ही. कॅलेंडर होतं टांगलेलं, ते कॅलेंडर इथं खिळा होता. खिळा काय झाला ना, आमच्याने अचानक निघाला तो खिळा. तर बघा खिळा निघाला, तो खाली पडला, तर खिळ्यासोबत बघा कसं खपलीची खपली आतून पडली, म्हणजे कच्चं पानकाम आहे. बघू शकतात तुम्ही कसं व्हाईट व्हाईट दिसतंय, बघू शकतात. हे कच्चं पानकाम आहे, बघू शकता. आणि दुसरी गोष्ट अशी की तुम्हाला आता हे बघा आपल्या झाडाला आलेले छोट्या जास्वंदीचं फूल बघू शकतात. आता मी आहे ना देवाला अर्पण करणार आहे, बघू शकतात तुम्ही. तर हे बघा मी आपला ना व्हिडिओ, हे बघा मी आहे ना फूल तोडत आहे, बघू शकतात तुम्ही. किती छान फुल आलेलं बघू शकतात तुम्ही. आता चला आपण आपल्या स्वामी माऊलींना अर्पण करूया. चला हे फुलांना आपण आपल्या स्वामी माऊलींना अर्पण करूया. चला हे बघा, हे बघा किती छान दिसतंय ना, असं वाटतं की ते स्वामी माऊलींची छत्री आहे. बघू शकतात तुम्ही किती छान दिसतंय ना स्वामी माऊलींवर फुल ठेवलं तर, बघू शकतात तुम्ही. आज देवाने माझी प्रार्थना ऐकली बहुतेक, बघू शकतात. तरी पण मला काय, मी काय केलं ना, त्या फुलाची थोडी दांडी तोडून घेतली आणि खाली टाकली, बघू शकतात तुम्ही. तर सो चला तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. माझी मुलगी लागते ते, म्हणजे माझ्या सासरकडून माझी मुलगी लागते ते, तर त्यांनी मला ना आता डाळ कंडोरी पाठवली आहे. तर खूप मी त्या दिवशी त्यांना बोलली होती की तुम्ही डाळ कंडोरी कशी करतात, तर त्यांनी डायरेक्ट मला आज डाळ कंडोरी करून पाठवली आहे. तर चला तुम्हाला दाखवते डाळ कंडोरी कशी आहे. तर चला आपण झाकण उघडलेले बघू शकतात तुम्ही डाळ कंडोरी. आणि आणि बघा म्हणजे मला पहिले येत होती, पण आमच्या घरी नाही, माझे दोन मुलं आहेत ना, ते डाळ कंडोरी खात नाही. आजकालच्या मुलांना ना असं काहीच आवडत नाही, त्यांना फक्त खिचडी, डाळ भात, बटाटाची भाजी, भेंडीची भाजी असं आवडतं. माझ्या मिस्टरांनाच आवडत नाही, तर काय करणार आहे आता. तर बघू शकता किती खमंग वास येतोय. या तुम्ही सगळेजण डाळ कंडोरी खायला, माझ्या मुलीने पाठवलेली आहे. तर तुम्ही सगळेजण आणि बघा किती डबा भरून पाठवलेली, म्हणजे आम्ही संध्याकाळपर्यंत पण खाऊ शकतो. बघू शकता तुम्ही. मला पण येत नाही, पण पहिले येत होती, पण आता भरपूर दिवस झाले, भरपूर वर्ष झाले मी बनवली नाही आहे डाळ कंडोरी. तर त्या दिवशी त्यांना फक्त बोलली मी की मला डाळ कंडोरी यायची, पहिले मी विसरली आता. त्यांनी बघा पाठवूनच दिली मला डायरेक्ट खायला. त्या म्हणतात की खाऊन बघा तुम्ही. तर thank you, thank you very much ताई तुम्हाला, की तुम्ही मला डाळ कंडोरी करून पाठवली. आणि मी जेव्हा चव खा खाईल म्हणजे जेवणासोबत खाईल तर सांगेल तुम्हाला कशी बनवली. एकदम very very much thank you, thank you, thank you.
तर तुम्ही बघू शकतात मी अस्तरचं ब्लाऊज कटिंग केलेलं आहे. फोर टक्स ब्लाऊज आहे अडोतीच्या छातीचं. तर पहिले अस्तर कटिंग करून घेतलं, मग त्यावर अस्तर कटिंग करून झाल्यावर मी पीस ठेवलेला आहे साडीमधला. पण मला याची डिझाईन खूप आवडली, तुम्ही बघू शकता त्याची डिझाईन किती छान आहे. तर ब असं म्हणजे कमी कपड्यामध्ये कसं ॲडजस्ट करायचं हे तर हे असं असं ठेवायचं पीस, बघू शकता. तर हे बघा मैत्रिणींनो, हे आज मी ब्लाऊज स्टिचिंग केलं आणि यांच हे यांच्या मुलीचं पण ब्लाऊज शिवायचे प्रिन्स कट, ते पण तुम्हाला दाखवेल मी. तर बघू शकतात तुम्ही, बघू शकतात हे अडोतीच्या छातीचे फोर टक्स ब्लाऊज आहे, बघू शकतात तुम्ही, फोर टक्स ब्लाऊज आहे, बघू शकतात. त्यांनी लेस लावायला नव्हती सांगितली, त्याच्या काही त्या बोलल्याच नाही लेसचं, तर मग मी लेस काही लावलेली नाही आहे. तर त्यानंतर बोलला तर मग आपण लेस लावू. आणि त्यानंतर मग हे पण ब्लाऊज पूर्ण केलं मी, बघू शकतात तुम्ही. हे पण ब्लाऊज शिवलं मी, बघू शकता. हे पण फोर टक्स ब्लाऊज आहे, बघू शकतात. हा कपडा आहे ना स्टिचिंग करताना त्रास नाही दिला, पण आहे ना पायपिंगला खूप त्रास दिला या कपड्याने, मला खूपच त्रास दिला पायपिंगला. बघू शकता तुम्ही, अशी पलटवून जायची ती पायपिंग. आणि बघू शकतात आता याला फक्त लेस लावायची आहे, मग झालं. आणि इथं हात शिलाई बाकी आहे आणि याला पण हात शिलाई बाकी आहे, बघू शकतात तुम्ही. तर चला तर चला तो उद्या परत भेटू आपण अशा नवीन व्हिडिओसोबत. तर चला बाय, तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही जर माझा व्हिडिओ बघत असतील तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा, तर चला बाय, तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.